नमस्कार, मी शामराव mokashi. रिक्षा टॅक्सीवाले थोडीसुद्धा चुकी करू नका. ज्यांना परमिटची गरज आहे त्यांनी तात्काळ परमिट काढा, लायसन काढा, बिल्ले काढा. आणि आता परमिट बंद झाली की महाराष्ट्रात रेडिओ रिक्षा, पुणे रिक्षासाठी परवाने मिळणार आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. ज्यांना गरज आहे त्यांनी रिक्षाचं परमिट, लायसन, बिल्ला ताबडतोब आर टी ओला जाऊन काढा, ऑनलाईन करा, पोलीस रिपोर्ट करा. कारण तुम्ही म्हणतील बंद कवा होणार, बंद कवा होणार. बंद होण्याचं टायमिंग आलेलं आहे. जरी आचारसंहिता लागली, नवीन मंत्रिमंडळ जे येईल त्यांना आपण निर्णय घ्यावाच लागेल, नाहीतर कोर्टातून स्टे आणला जाईल. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, बेकायदेशीरच दिलेले आहेत परमिट, स्टे मात्र निश्चित आणता येईल. तर प्रत्येकानं लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांनी ज्यांना गरज आहे, ज्यांना रिक्षाचं टॅक्सीचं परमिट काढायचं आहे, काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सीचं परमिट ज्यांना काढायचं आहे त्यांनी ताबडतोब आजपासून कामाला लागा, काढा. हे मात्र विसरू नका. आता आचारसंहिता लवकरच लागेल, हा निर्णय जरा पेंडिंगला राहील, परंतु नवीन मंत्रिमंडळ आल्यानंतर फक्त पंधरा दिवस वाट पाहिली जाईल आणि नंतर कोर्टाकडून दहा दिवसात स्टे येऊ शकतो आणि आपण कोर्टात न्यायालयात जाणार आहोत. हा एक कोर्टात, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. बेकायदेशीर परमिट वाटपला आळा बसणारच, कोर्टाकडून स्टे आणला जाईल. ज्यांना रिक्षा टॅक्सीची परमिट करायची आहे त्यांनी ताबडतोब आर टी ओला जायचं, परमिट करायची. महाराष्ट्रात काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट मिळणार नाहीत. रेडिओ रिक्षा, फोने रिक्षा यांच्यासाठी परवाने लोक अंतर्गत मिळतील. ज्यांना रिक्षा टॅक्सीची परमिट करायची आहे ताबडतोब काढा जावा, चुकी करू नका. कामधंदा नाही, नोकऱ्या नाहीत, स्वतः एक पाळी चालवा, आपला स्वयंरोजगार करा, हे मात्र कोणी विसरू नका. धन्यवाद.